रामकृष्ण हरी. आज मी बोलणार आहे एका दुःखद बातमीबद्दल. दुःखद आणि तेवढीच संतापजनक अशी बातमी आहे. तर बातमी तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. ती बातमी अशी आहे की सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा 26 ऑगस्ट 2024 रोजी पडला. हा पूर्ण घटनाक्रम थोडक्यात बघून घेऊ. सर्वात प्रथम आपण राजकोट किल्ल्याचं लोकेशन बघून घेऊ. हा आहे राजकोट किल्ला आणि हेच ते लोकेशन जिचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हे ठिकाण सिंधुदुर्गापासून थोड्याशाच अंतरावरती आहे. 4 डिसेंबर 2023, भारतीय नौदल दिवस, वार सोमवार. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण उपमुख्यमंत्री devendra fadnavis, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, राजनाथ सिंह, नारायण राणे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर 12 डिसेंबर 2023ला कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी एक लेटर लिहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना. विषय असा होता की राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीबाबत. हे पूर्ण लेटर तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. काही महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला वाचून दाखवतो येतील. राजकोट येथे आपण अनावरण केलेले शिल्प हे उत्तम शिल्पकलेच्या मापदंडात बसत नसल्याने दिसून येत आहे. कित्येक अत्याधुनिक साधने उपलब्ध असतानाही या शिल्पाची घडण प्रभावी व रेखीव दिसत नाही. अत्यंत कमी वेळात व घाईगडबडीत या शिल्पाचे काम केल्याचे दिसले आहे. मूर्तीच्या अनेक भागात कमतरता दिसून येतात. मूर्तीचे हात, पाय, चेहरा यामध्ये प्रमाणबद्धता दिसत नाही. हेच शिल्प कायमस्वरूपी आहे की केवळ आपल्या हस्ते अनावरण कार्यक्रम पार पाडण्यासाठी तात्पुरते शिल्प आहे व नंतर या ठिकाणी चांगले शिल्प बोलवले जाणार आहे, याचा उलगडा होत नाही. तरी शासनाच्या एखाद्या तज्ज्ञ समितीने परिपूर्ण परीक्षण करून उत्तम शिल्पकलेचा नमुना गणले जाईल असे छत्रपती शिवाजी महाराजांचे साजेसे नवे शिल्प या ठिकाणी लवकर प्रतिष्ठापित करावे ही विनंती. त्यानंतर 20 ऑगस्ट 2024 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने एक नेव्हीला पत्र लिहिले. त्या पत्राचा मसुदा असा आहे. सद्यस्थितीत पुतळ्याचे जॉईंट करण्यासाठी आपण नटबोल्टचा वापर केला होता. त्या नटबोल्टला आता पावसामुळे व समुद्र किनाऱ्यावर खारे वारे यामुळे गंज पकडला आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा विद्रूप दिसत आहे. तसेच राजकोट किल्ल्यावर पर्यटकांची वर्दळ वर्षभर सुरू असते. त्यामुळे पर्यटक, स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी इत्यादी यांनी याबाबत नाराज व्यक्त केली आहे. त्यामुळे आपल्या स्तरावरून संबंधित शिल्पकार यांना आदेश देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत तत्काळ कळवण्यात यावे ही नम्र विनंती. त्यानंतर 26 ऑगस्ट 2024.
दुपारपासून सर्व वृत्तवाहिन्यावरती एक बातमी चालू लागली, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पूर्णपणे ढासळला. पुतळ्याचे पार्ट असे छिन्न विच्छिन्न अवस्थेत पडलेले होते, ॲक्च्युली पावत नाही आहेत. आता आपण हा पुतळा उभारणारा जयदीप आपटे याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊ. जयदीप आपटे हा कल्याणमधील अवघा 25 वर्षाचा तरुण आहे. जयदीप आपटे यांनीच तो राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फूट उंचीचा पुतळा बनवला होता. खरं तर त्याने स्वतः सांगितले होते की हा पूर्ण पुतळा उभारण्यासाठी साधारण 3 वर्षे लागतील कमीत कमी. तरी त्यांनी तो पुतळा साधारण 6 महिन्याच्या आत पूर्ण केला. त्याबद्दल त्याची पूर्ण मुलाखत इथं सनातन प्रभातला आलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. त्यानंतर आपण वळूया, ही बातमी कळल्यानंतर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची काय प्रतिक्रिया आली ती पाहूया. हसतायत बघा किती गांभीर्य.
टीका करायला त्यांना काय वेळच वेळ आहे, त्यामुळे मी काय त्या टीकेकडे काही लक्ष देत नाही. फक्त एवढंच सांगतो, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचा महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि ज्या पुतळ्याचं लोकार्पण आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं होतं तो पुतळा त्या कार्यक्रमाला आम्ही होतो. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे आणि हा पुतळा जो आहे हा नेव्हीने उभारला होता. त्याचं कंप्लीट डिझाईन नेव्हीने तयार केलं होतं आणि मी कलेक्टरशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं 45 किलोमीटर पर आवर अशा प्रकारचा वारा, सुसाट्याचा वारा जो वोग होता आणि त्या याच्यामध्ये पुतळ्याचं नुकसान झालेलं आहे.
त्यानंतर संजय राऊतांची एक प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणतात की पंतप्रधान मोदी हात लावल ते ते माती होते. आपल्याकडे मराठीत एक अशी म्हण आहे की हात लावेल तिथं सोनं, पण मोदी जिथे हात लावाल त्याची माती होते. अयोध्येच्या राम मंदिराला गळती लागली आहे, नवीन संसद भवनाला गळती लागली आहे, ज्या पुलाचे उद्घाटन केले ते पूल उद्ध्वस्त झाले आहेत, कोस्टल रोडला गळती लागली आहे, अटल सेतूला भेगा पडल्या आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पाहिलं तर तोही उद्ध्वस्त झाला आहे. गेल्या 70 वर्षात हे देशाचे पहिले पंतप्रधान असतील, त्यांनी जिथे जिथे हात लावला ते उद्ध्वस्त झाले आहे. देशही उद्ध्वस्त होत आहे. ही श्रद्धा असू दे किंवा अंधश्रद्धा, पण हे देशात होत आहे. दुसरा एक मुद्दा त्यांनी महत्त्वाचा मांडलेला आहे, तो म्हणजे राजकीय हेतूने हा पुतळा बनवण्यात आलेला आहे.
सरकारच्या चेहऱ्यावर अजूनही हसू आहे, त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही वेदना दिसत नाही. सरकार म्हणतंय समुद्रात जोरात वारा होता, किल्ल्यावर वारा असणारच. 1933मध्ये गिरगाव चौपाटी येथे लोकमान्य टिळकांचा जो पुतळा बसवण्यात आला आहे तिथेही वारा त्याच वेगाने वाहत आहे. तेव्हापासून आजपर्यंत तो पुतळा तसाच उभा आहे. 1956मध्ये पंडित नेहरूंनी प्रतापगडावर एक पुतळा बसवला आहे, तो किल्ल्यावर आहे, तिथेही हवा आहे, तोही आज सुस्थितीत आहे. परंतु 8 महिन्यात किल्ल्यावर बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुटला. त्यांनी तो पुतळा चांगल्या मनाने बनवला नाही, राजकीय हेतूने हा पुतळा बनवण्यात आला होता. त्यानंतर आपण दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया काय आहे ते पाहू.
मालवणला घडली ती अतिशय दुर्दैवी होती. असा अपघात घडत असताना त्याच्यामागे काही संकेतसुद्धा चांगले असतील असं मला स्वतःला वाटतं, कारण हा 28 फुटाचा पुतळा होता आणि निश्चितपणे अतिशय थोड्या कालावधीमध्ये नेव्हीने त्याची उभारणी केलेली होती.
दीपक केसरकरांच्या या प्रतिक्रियेवरती संजय राऊत काय म्हणतात ते पाहूया.
त्या माणसाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून काही चांगलं घडेल. बरं, काही अफजल खानाच्या अवलाद आहे, मेंढ्याने पोसलेली.
बरं, आता याला जबाबदार कोण? तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगत आहे, या जबाबदार दोनच व्यक्ती आहेत. एक व्यक्ती अशी आहे की जी पैसे घेऊन मतदान करते, कोणताही डोकं न वापरता, आणि दुसरी व्यक्ती जी स्वतःला अतिशय शहाणी आणि हुशार समजते, की जी मतदानाच्या दिवशी पिकनिकला वगैरे जाते.